मुळशी तहसील कार्यालय व पौंड पोलीस स्टेशनला वंचित बहुजन आघाडी मुळशी तालुक्याच्या वतीने बदलापूर येथील माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली दोन चिमुरड्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ वरिष्ठ पोलीस निरीक्षक व मुळशी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. उपस्थित प्रशांत भाऊ कांबळे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी मुळशी तालुका, किरण भोसले महासचिव, सुशील ओहळ उपाध्यक्ष, प्रमोद चिंचखेडे उपाध्यक्ष, स्वप्नील कांबळे ग्रामपंचायत सदस्य कासार आंबोली, अभिषेक भालेराव सदस्य, गौतम भाऊ सदस्य, संध्याताई जितेंद्र भोसले वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष मुळशी तालुका, रेखाताई प्रमोद चिंचखेडे वंचित बहुजन आघाडी महासचिव मुळशी तालुका, नीनाताई प्रवीण राऊत सदस्य, नीलिमाताई पाटील सदस्य व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी मुळशी तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बदलापूर ठिकाणी झालेल्या घटनेनुसार जाहीर निषेध करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी येऊन मुळशी तालुक्याच्या वतीने पोलीस पोलीस स्टेशन असेल या तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आम्ही कडक शासन कारवाई करावी आणि ह्या अत्याचार करणे करण्याप्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी शिक्षा व्हावी अशा संबंधात निवेदन देऊन तहसीलदार कार्यालय पोलीस निरीक्षक कामटे साहेब यांना निवेदन देऊन या ठिकाणी आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या टीम महिला अध्यक्ष संध्याताई भोसले, मी स्वतः प्रशांत कांबळे व माझे कार्यकारिणी महासचिव किरण भोसले, प्रमोद चिचकडे, स्वप्नील कांबळे, श्री भालेराव, तसेच सुशील ओवाळ, तसेच प- आमचे प्रवक्ते महेश कचरे, आशिष कांबळे, महिला अध्यक्ष चिचकडेताई या सर्वांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि इथून पुढे अशा घटना घडू नये यासाठी पोलीस निरीक्षकांनी सतर्क राहावं अशी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. मी वंचित बहुजन आघाडी. आम्ही तहसीलदार पौंड येथील तहसीलदार कचेरीमध्ये जाहीर निषेध करण्यासाठी इथं सर्व जमलेलो आहोत. माझ्या मते तर अशा लोकांना चौकात चौकात जाळलं पाहिजे, जेणेकरून त्यांनाही त्या यातना झाल्या पाहिजे ज्या त्या छोट्याशा लहान मुलीला झाल्या. बदलापूरमध्ये चार वर्षाच्या मुलीला ज्या यातना झाल्या त्या त्या लोकांनाही त्या जाणवलं पाहिजे, म्हणून त्यांना चौकात चौकात जाळावं असं माझं मत आहे. जय भीम.